आजकाल एका क्लिकवर सोनं खरेदी करता येते. गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम उघडायचं, digital गोल्डवर क्लिक करायचं आणि 1 रुपयाचं सोनं सुद्धा क्षणात खरेदी करता येते. लॉकरचं टेन्शन नाही किंवा चोरीची सुद्धा भीती नाही. पण जर तुम्हीही असं digital गोल्ड विकत घेत असाल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे SEBIने या ॲपवरून होणाऱ्या सोनं खरेदीबद्दल एक मोठा आणि गंभीर इशारा दिला आहे. काय आहे तो इशारा? आपलं सोनं खरंच सुरक्षित नाहीये का? आणि यामागचं खरं कारण काय? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय Awaz मराठी. तर digital गोल्ड हे एक ग्रे झोन आहे, म्हणजे यावर कुणाचंही थेट नियंत्रण नसतं. हे ॲप तुम्हाला सोनं विकतात, पण ते ना बँक आहेत ना SEBIकडे त्यांची नोंदणी असते. तुम्ही ॲपवर सोनं खरेदी करता, पण ते सोनं गुगल पे किंवा फोनपे सारख्या ॲपवाल्या कंपनीकडेही नसतं, तर ते सोनं असतं सेफ gold किंवा MMTC PAMP सारख्या तिसऱ्याच कंपनीच्या तिजोरीत. यामुळे SEBIने 4 मोठ्या धोक्यांबद्दल गंभीर इशारा दिलाय. त्यातील पहिला धोका म्हणजे जर तुम्ही गुगल पेला किंवा इतर कोणत्याही कंपनीला पैसे दिले, पण ते सोनं तिसऱ्याच कंपनीकडे असतं. जर उद्या ती तिसरी कंपनी बुडाली किंवा तिथे काही घोटाळा झाला तर तुमच्या सोन्याची जबाबदारी कुणाची? गुगल पेची की त्या कंपनीची? हे कुठेही स्पष्ट लिहिलेलं नसतं. दुसरा धोका असा की हे ॲप्स तुम्हाला कॅशबॅक आणि ऑफर्सचं आमिष दाखवून सोनं विकत घ्यायला लावतात. त्यामुळे तुम्ही गुंतवणूक करत आहात की खर्च करत आहात यातच गल्लत होते. हे एक गुंतवणूक उत्पादन आहे की फक्त एक वस्तू हे स्पष्टच होत नाही. त्यातील तिसरा धोका म्हणजे कोट्यावधी लोक या ॲप्स वरून सोनं घेत आहेत. तर विचार करा, सणासुदीच्या दिवशी जर हे ॲप क्रॅश झालं किंवा ती तिजोरी सांभाळणारी कंपनीच दिवाळखोर झाली तर गुंतवणूकदारांचा विश्वास उडेल आणि बाजारात मोठा गोंधळ होऊ शकतो. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज हे लोक digital गोल्ड विकत आहेत, उद्या digital सिल्वर किंवा digital जमीन विकायला लागतील, ज्यावर कुणाचेच नियंत्रण नसेल. तर SEBIला हीच अनियंत्रित पद्धत थांबवायची आहे. SEBIचा हा इशारा म्हणजे बंदी नाहीये, तर हा एक बदलाचा क्षण आहे. SEBIने स्पष्ट केलंय की कितीही नवीन ॲप्स आले तरी कुणालाही नियमांच्या पळवाटा शोधता येणार नाहीत. तर गुंतवणूकदारांनो, सोनं खरेदी करताना ते किती सोपं आहे हे पाहू नका, तर ते किती सुरक्षित आहे आणि त्याचे नियम काय आहेत हे आधी वाचा. यावर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही digital गोल्डमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.